जय भीम मित्रांनो, चीनमध्ये एक धरण आहे. त्या धरणाची दुरुस्तीवेळी पाण्याची पातळी घसरल्याने पूर्व चीनच्या जियांगशी प्रांतातील जलाशयात सहाशे वर्ष जुनी बुद्ध मूर्ती सापडलेली आहे. जिथे पाण्याचा प्रवाह जास्त आहे आणि तिथे वीज निर्मिती केली जाते, त्या जलविद्युत गेटची दुरुस्ती करतेवेळी पाण्याची पातळी दहा मीटरपेक्षा जास्त घसरली. तेव्हा एका स्थानिक गावकऱ्याने बुद्ध मूर्तीचे डोके पहिल्यांदा पाहिलं, कारण पाण्याची पातळी पहिल्यांदाच इतक्या खाली गेली होती आणि सहाशे वर्षांपासून मानवी नजरेपासून दडलेली बुद्ध मूर्ती दिसू लागली. बुद्ध मूर्ती थोडी झुकलेली आणि पाण्यात पाहत आहे असंच काहीसं दिसत आहे. बुद्ध मूर्तीची बनावटच अशी आहे की बुद्धांची नजर समोर नसून खाली आहे आणि अशी बुद्ध मूर्ती चीनमध्ये खूप पवित्र मानली जाते. पुरातत्व शास्त्रज्ञांनी सांगितलं की ही मूर्ती मिंग राजवंशापासूनची असू शकते. चीनमध्ये मिंग राजवंश खूप प्रसिद्ध राजवंश होऊन गेला. या राजवंशाच्या काळात चीनमध्ये खूप Buddha धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला. हा वंश चीनमध्ये इसवी सन तेराशे अडुसष्ट ते सोळाशे चव्वेचाळीस पर्यंत राज्य करत होता आणि याच राजवंशाच्या अखेरच्या काळात ही बुद्ध मूर्ती कोरल्याचं इतिहासकार म्हणतात. हा पुतळा ऐतिहासिक पुराव्यांचं शेवटचं टोक आहे, कारण एका बौद्ध विहाराच्या सभामंडपाचा तळही पाण्याखाली सापडलेला आहे. स्थानिक ऐतिहासिक नोंदी अशा मिळतात की जलाशय शिओशी नावाच्या प्राचीन शहराच्या अवशेषांवर स्थित आहे, कारण या ठिकाणी हजारो वर्षांपूर्वी शिओशी नावाचे एक प्राचीन शहर होतं, जे काळानुसार भौगोलिक आणि काही कारणांमुळे नामशेष झालं. पुतळ्याचा प्राथमिक अभ्यास असा सुचवतो की तो मिंग राजवंशाच्या सुरुवातीच्या काळात बांधला गेलेला होता, कदाचित युआन राजवंशाच्याही आधी, असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. जू नावाचे इतिहासकार म्हणाले की पाण्याखाली पुरातत्व पथक प्राचीन शहर आणि पुतळा या दोन्हींची ऐतिहासिक अभ्यास करत आहे आणि संरक्षण योजनेवर काम करत आहे. पुरातत्व अधिकारी झू पुढे म्हणाले की मूर्तीच्या साईडला कोरीव काम करण्यात आलेलं आहे, ज्यात ऐतिहासिक लिपी आहे जी इतिहासातील अनेक गोष्टींचा उलगडा करू शकेल. जर ही मूर्ती पाण्याखाली गेली नसती तर हवामान, ऑक्सिडेशन आणि इतर संकटांमुळे मूर्तीला धोका निर्माण झाला असता. एकोणीसशे साठ मध्ये माओ आणि लाल क्रांतीच्या दरम्यान चीनमधील अनेक बौद्ध अवशेष आणि सांस्कृतिक वारसा नष्ट करण्यात आला. अशा परिस्थितीत असे दुर्मिळ वारसा स्थळे वाचवले आहेत. मूर्ती सुमारे बारा पॉईंट पाच फूट म्हणजेच तीन पॉईंट आठ मीटर उंच आहे आणि एका कड्यामध्ये कोरलेली आहे. चीनमध्ये अनेक उल्लेखनीय बौद्ध चट्टाने आणि गुहा कोरलेल्या आहेत. सर्वात प्रसिद्ध लेशान जायंट Buddha हे जगातील सर्वात उंच Buddha मूर्ती आहे, जी डोंगरातील अखंड लाल पाषाणात कोरलेली आहे. या ठिकाणी दोन नद्यांचा संगम होतो आणि म्हणूनच पाण्याचा प्रवाह प्रचंड असतो. हा प्रवाह कमी व्हावा म्हणून त्या काळच्या स्थानिकांनी ही Buddha मूर्ती कोरलेली होती. एकोणीसशे साठ मध्ये जेव्हा होंगमेन जलाशय बांधला गेला तेव्हा हा पुतळा पाण्याखाली गेला होता. त्यावेळी स्थानिक अधिकारी वारसा संरक्षणाबद्दल जागरूक नव्हते, पण इतक्या वर्षानंतर पुन्हा ह्या ऐतिहासिक वारसा स्थळाकडे लक्ष गेलेलं आहे.
बुद्धांच्या पुनरुत्थानाने गावातील काही वृद्ध लोकांच्या आठवणी परत जागे झालेल्या आहेत. हुआंग केपिंग नावाच्या ब्याऐंशी वर्षीय स्थानिकांनी सांगितले की त्यांनी एकोणीसशे बावन्न मध्ये पहिल्यांदा बुद्धांची ही मूर्ती पाहिलेली होती. त्यानंतर एकोणीसशे साठ मध्ये हे धरण बांधलं गेलं आणि ही मूर्ती पाण्याखाली गेली. त्यानंतर आज ही मूर्ती या लोकांना दिसली आहे. हे पाहून जुने लोक आनंदित झालेले आहेत. पुढे ते वृद्ध व्यक्ती म्हणतात, मला आठवते की त्यावेळी पुतळा सोन्याने मढवलेला होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आणि हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून कपड्यांची ऑर्डर मागवू शकता. तुमच्यासाठी खास चाळीस टक्के डिस्काउंट आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्ही या नंबरवर मेसेज करा, मी तुम्हाला कॅटलॉग पाठवेन कपड्यांचा. त्यातील तुम्हाला फक्त सिलेक्ट करायचा आहे आणि तुमच्या घरापर्यंत हा माल पोहोचवला जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.